राज्यभरात ओबीसी समाजाकडून विविध हरकती आणि निवेदनं दिली जात असताना कर्जत तालुक्यातील पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्जत तालुका ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलंय. कर्जत तालुका ओबीसी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष पेरणे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आलं. या निवेदनात ओबीसी प्रवर्गात कुठल्याही नव्या जातींचा समावेश होऊ नये, चुकीच्या पद्धतीनं ओबीसी दाखले देणे थांबवावं, तसंच सरकारनं लागू केलेल्या हैदराबाद गॅझेटियरचा जी आर मागे घ्यावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी कर्जत तसेच तहसीलदार कर्जत यांना हे निवेदन देण्यात आलं. या आंदोलनावेळी तालुक्यातील मोठ्या संख्येनं ओबीसी समाज बांधव उपस्थित होते.
गव्हर्नमेंटच्या जी आरला आमचा काही आमचा आक्षेप नाही, परंतु त्या ओबीसी मध्ये ह्या नवीन नोंदी घातल्या जाऊ नये एवढीच विनंती आहे. बाकी सगळ्या मागण्या आहेत, सात पर्यंत मागण्या ह्या रा- राज्य स्तरावरच्या मागण्या आहेत. कोणत्या दोन मागण्या फक्त आपल्या तालुक्यातल्या संबंधित आहेत. आपल्याकडून जाऊ दे शासनाला फक्त.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.